शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज साक्षर भारत संघटना महाराष्ट्र राज्य शाखा निलंगा यांच्या वतीने आज गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती निलंगा यांना आमच्या साक्षर भारत संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. आम्ही गेली 2011पासून प्रेरक म्हणून काम करत आहोत, पण 31 मार्च 2018ला ही योजना बंद झालेली आहे. परत ही योजना नवसाक्षर भारत या योजनेनं या ठिकाणी नावारूपाला आलेली आहे. त्या योजनेमध्ये जे आमचे प्रेरक बांधव आहेत, 11 ते 12 वर्षे काम केले, त्यांना सामावून घ्यावं यासाठी आम्ही गटशिक्षण अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन दिले आहोत. आणि जवळपास 19 महिन्याचं आमचं थकीत मानधन 39,000 रुपये राहिलेले आहेत. थकीत मानधन आणि या ठिकाणी नवीन योजनेमध्ये सामान घेऊन आम्हाला स्वयंसेवक म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती द्यावी यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहोत.